सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मृग नक्षत्रापूर्वीच आलेल्या संततधार पावसानं शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. मान्सूनपूर्व पावसानं सर्वत्र अक्षरशः झोडपून काढल्यानं शेतात पाणी साचलंय. त्यामुळं रोहिणी नक्षत्रातील पेरण्या खोळंबल्या असून नुकसान झालेल्या पिकांची शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी तालुक्यातील शेतकरी करतायत. Panhala तालुक्यात पडलेल्या प्रचंड पावसामुळे शेती मशागतीची कामं ठप्प झाली आहेत. त्यामुळं धुळवा पेरणी लांबणीवर पडली आहे. भाताचे तरवे घालणंही अशक्य झालंय. मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे मका, भुईमूग, तीळ या पिकांना नवीन कोंब आलेत. पेरणीसाठी योग्य वातावरण नसल्यामुळे शेतात पाणी आणि चिखल साचलाय. त्यामुळं पेरणीचा हंगाम वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पेरणीसाठी कर्ज घेतलं असून पावसाच्या बिघडलेल्या वेळापत्रकामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पीक पद्धतीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मका, सूर्यफूल यांसारखी पिकं वाया जाण्याची भीती आहे.
आठ दिवस पाऊस पडल्यामुळं च- नदीकाठाला ज्या मोटरी होत्या त्या नदीतनं वाहून गेल्या. काही जी काही ठिकाणी जमीन खचली या. सूर्यफूल, भुईमुंग, नाचणा ह्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनानं याचा विचार करून नुकसान भरपाई द्यावी.
आमची भात कापणी चालू असताना आठ दिवस पा पाऊस असल्यामुळं भाताचं पीक, मक्याचं पीक नुकसान जास्त प्रमाणात झालेलं आहे. तीळ तिळीचे पण असंच कोंब आलेलं आहे. तरी पण शासनानं लो नुकसानी भरपाई द्यावी.